प्रबोधन म्हणून एक व्हिडिओ व्हायरल केला गेला. दुपारची वेळ. आता सगळ्यांना हे माहिती आहे की सकाळी 9 नंतर घरातले कर्ते लोक जे असतात, मग त्या घरातला बाप असो, मुलगा असो, ही लोकं कामाला जातात. त्यामुळे दुपारी असे काही लोक गल्ली मोहल्ल्यात फिरत असतात. एका गल्लीतली ही छोटीशी गोष्ट आहे. असाच फिरत फिरत एक साधू एका घरासमोर येतो. अर्थात त्या घरातली आई ही असते, बाहेरून तो हाक मारतो. आता आपल्याकडं देवभोळेपणा, साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा, अशा सगळ्या संकल्पना घेत माणसं लहानाची मोठी होतात. आणि पूर्वीच्या काळी तसं वातावरणसुद्धा होतं. पण याच श्रद्धेचा, संकल्पनेचा गैरफायदा घेणारी बरीच मंडळी या समाजात वावरत असतात. मग काही साधूच्या वेशात वावरतात, काही साध्या वेशात. आता या साधूंनी हाक मारल्या मारल्या ती माऊली बिचारी हातातलं काम सोडून बाहेर आली. त्याने अगदी बोलता बोलता आशीर्वादपर काही वाक्य वापरली. माऊली थोडी हुरळून गेली. त्यांनी परवानगी मागितली, मावशी घरात येऊ का? ती पण म्हणाली बाहेरच्या खोलीत ये बाबा बस. तो बसला आणि मग बोलायला सुरुवात केली. ही मंडळी बोलण्यात इतकी चतुर असतात आणि बोलता बोलता काय करतील याचा काही नेम नाही. म्हणजे यांच्याकडं अशा बऱ्याचशा विद्या असतात. नजरकैद केल्यासारखं समोरच्या व्यक्तीला होऊन जातं, संमोहित केल्यासारखं होऊन जातं. तो म्हणेल ते ती माणसं ऐकायला लागतात. अशा घटना घडलेल्या आहेत आणि घडत आहेत सुद्धा.
त्या साधूनी बोलायला सुरुवात केली, ती माऊली त्याचं ऐकत बसली आणि मग त्याने एक वाक्य टाकलं, मावशी घर तुझं खूप छान आहे. आता बघ ना, हॉलमध्ये फरशा वगैरे तुम्ही किती मस्त बसवल्यात, सुंदर दिसते वास्तू. पण मावशी तुला सांगू का एक, असं म्हणून त्यांनी आवाजात थोडे चढउतार केले. ती मावशी कान देऊन ऐकायला लागली. तुझ्या घराच्या खाली थोडं जर खोदलं ना तर गुप्तधनाचा हंडा सापडेल, सोन्याची नाणी भरलेला हंडा आहे. सगळे तुम्ही घरातले लोक भयंकर नशीबवान आहात, खूप नशीब फळफळलंय तुमचं, बघा खोदून एकदा. असं म्हणल्यावर मावशी थोडी हुरळून गेलेली बघितलं. आणि मग मावशे ते खोदशील तेव्हा खोदशील, सांग तुझा घरातला आला करता पुरुष की त्याला सांग मी येऊन गेलो. मावशी एक काम करशील का, दुपारची वेळ आहे, सकाळपासून या पोटाला काही अन्नाचं कण नाही, थोडं जेवायला वाढशील का? आता ही हुरळूनच गेली होती, पूर्णपणे संमोहित झाल्यासारखी. आणते बाबा बस म्हणाली. हा भिंतीला टेकून मस्त मांडी घालून बसला हॉलमध्ये. त्या माऊलीने जे काय घरात केली होती भाजी भाकरी भाजी चपाती काय असेल ते ते एका ताटात आणलं, प्यायला पाणी आणलं आणि भाजी बघून त्या साधूच्या तोंडाला पाणी सुटलं. मावशी खूप भूक लागली आणि अशा याच्यात तुझ्या हातचं हे सुग्रास अन्न खातोय, भाजी तर लई बेश दिसतीये, जरा या जेवणात कांदा असला असता तर मजा आली असती. असं म्हणल्यावर ती मावशी, अरे बाबा आहे की कांदा तुझ्या ताटात, वाढलाय मी, मला कळतंय तेवढं, कोणत्या भाजीसंग कांदा द्यायचा. तो साधू म्हणला कुठे आहे काय घावना. आणि मग चपाती उचलून बघितली तर त्या चपातीखाली कांदा होता. ही मावशी आत्तापर्यंत संमोहित झाली होती, घराखाली गुप्तधन आहे म्हणून त्याला जेवायलाही वाढलं होतं. पण क्षणात तिच्यातली खरी माऊली जागी झाली आणि त्यांनी झाडू उचलला. त्याला दोन घाससुद्धा खाऊ दिले नाही. एकच वाक्य वापरलं त्या माऊलीनी, अरे तुला ताटातला चपातीखालचा कांदा नाही दिसत आहे आणि तू जमिनीखालचं गुप्तधन सांगतोय होय, कोणाला येड्यात काढतोयस, उठ इथनं. असं म्हणून त्याला झाडूनी मारण्याचा तिने अक्षरशः झाडू घेऊन हात उगारला आणि मग तो साधू पळून गेला. आता हा व्हिडिओ प्रबोधनात्मक आहे. अशाच पद्धतीने पोलीस डिपार्टमेंट सतत तुम्हाला सतर्क राहा, सावध राहा असं सांगत असतं. तरी देखील आता ही तर मावशी बिचारी हाऊसवाईफ होती, घर सांभाळणारी एक गृहिणी होती, फार मोठी क्वालिफाईड नव्हती. तिने आदराने त्या साधूला आपल्या आपल्या संस्कृती परंपरेप्रमाणे ये बाबा, दोन घास मागितल्यावर दोन घास दिले त्याला. पण नंतर तिच्या लक्षात आल्यावर तिने स्वतःचं रूप बाहेर काढलं. त्याला झाडूनी मारायला ती हात उगारला तिने, तो गेला पळून. पण IT engineering शिकलेले, इंग्लंडमध्ये राहिलेले पती पत्नी, स्वतःच्या मुलीला काहीतरी झालं आणि तो आजार बरा होत नाही म्हणून इंग्लंडहून ते भारतात आले. 10-12 वर्ष इंग्लंडमधलं वास्तव्य, बऱ्यापैकी रक्कम कमवलेली, मूळचे कोकणातले, पुण्यात एक छोटंसं घर. या घरी आले आणि त्यांनी कुठल्याशा एका भजनी मंडळातनं एका स्त्रीचा पत्ता मिळवला. तिनेसुद्धा आश्वासित केलं की तुमच्या मुलीला मी बरं करते. आणि हळूहळू विश्वास संपादन करून तिने सांगितलं, तुमच्या इंग्लंडच्या त्या घरामध्ये हिला बाधा झाली आहे, आता ती इथं बसून काढायची तर आधी ते तुमच्या नावाने ते घर नको आहे तिथं. मुलीचा जीव तुम्हाला प्यारा आहे का तुमची इंग्लंडमधली ती दोन मजली घर, ते राजवाड्यासारखं घर तुम्ही विकत घेतलेलं, तिथंच हिला बाधा झाली आहे. आता मुलीच्या प्रेमापोटी ती सांगेल ते ती लोकं ऐकत गेली, विश्वास ठेवत गेली. का तर मुलगी बरी व्हावी. आणि म्हणून त्यांनी तिच्या सांगण्याप्रमाणे ते इंग्लंडचं घर विकायला काढलं, विकलंसुद्धा. बरं, तिने सांगेल त्या खात्यात पैसे जमा केले. त्यानंतर ती म्हणाली, अजून मुलगी बरी होत नाही, तुम्हाला कोणतीही प्रॉपर्टी धार्जिण नाही आहे. म्हणून तिने कोकणातली जमीनसुद्धा विकायला लावली. असं करता करता 14 कोटीची प्रॉपर्टी त्या बाईनी या सुशिक्षित दाम्पत्याला विकायला लावली. ते खात्यात जमा झाले एका पैसे, पण मुलीला यत्किंचितही फरक पडला नाही. तिची तब्येत आहे तशीच राहिली. म्हणजे ती अशिक्षित घरकाम करणारी हाऊसवाईफ, घरातलं सगळं काही सांभाळणारी स्त्री, तिची हुशारी कुठे आणि या क्वालिफाईड दाम्पत्याची हुशारी कुठे? ही हुशारी का गहाण टाकली जाते?
टेक्नॉलॉजी आणि सायन्समध्ये एवढी इनोव्हेशन झाली, मेडिकल सायन्स एवढं पुढं गेलं आहे, त्यांना असं का वाटलं नाही की एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये एक्सपर्ट डॉक्टरला आपण हे दाखवावं, एखाद्या आयुर्वेदिक निष्णात वैद्याकडे जावं, असं का वाटलं नाही? हे मोठं गूढ वाटतं आणि अशा गोष्टींचं आकलनच होत नाही. वारंवार समाजमाध्यमांमध्ये असे व्हिडिओ प्रबोधनासाठी व्हायरल केले जातात. ही लोकं ते पाहतातसुद्धा वेळ मिळेल तेव्हा, पण तरीही अशा गाफील क्षणी ते सावध राहायचं का विसरतात हेच समजत नाही.